वर्गातल्या मराठा बांधवांना माझी विनंती की सगळे.
आणि इथं जरी बसलो तर एक तर विजय घेऊन जाणार आहे आता, नाही तर मग यांचा यात्रा जाईन. मी कुठं म्हणतो आरक्षण द्या.
जय शिवराय, जय भीम सर्वांना. मागच्या 4 दिवसांपासून जरांगे पाटील मराठ्याच्या आरक्षणासाठी आझाद मैदानावरती बसलेत. आपले मराठी बांधव रात्री पावसामध्ये भिजतायत, स्टेशनवरती झोपतायत, तरी सुद्धा सरकारकडून काही पॉझिटिव्ह घडामोडी होताना दिसत नाहीयेत. का? अडचण काय आहे? जरांगेंच्या मागण्या ह्या कायद्याला धरून आहेत की नाही? संविधानाचा कलम 14 काय बोलतोय? आरक्षण 50% वरती जाऊ शकतं का? हे सर्व गोष्टी सरळ शब्दामध्ये मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदा जर मित्राच्या युट्यूब चॅनलला आला असाल तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या आणि मित्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वात पहिले आपण समजून घेऊया आरक्षण म्हणजे काय. मित्रांनो, 22 जानेवारी 1947 रोजी नेहरूंनी एक ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन्स मांडले होते. त्यामध्ये नेहरू बोलले होते की जर देशामध्ये लोकशाहीमध्ये शांतता ठेवायची असेल तर सर्वांना समानतेचा अधिकार मिळणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच ज्यांच्यावरती हजारो वर्षांपासून अत्याचार झालेत अशा मागासवर्गीयांसाठी काहीतरी तरतूद करणं ही महत्त्वाचं आहे. आणि मग पुढे जाऊन जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ड्राफ्टिंग कमिटीचं चेअरमन पद स्वीकारलं तेव्हा आंबेडकर हे स्पष्ट म्हणाले होते की मी हे चेअरमन पद का स्वीकारलंय, तर फक्त माझ्या समाजावरती जो अत्याचार झालाय त्यांच्यासाठी काहीतरी तरतूद करण्यासाठी. आणि मग याच तरतुदीचं रूपांतर हे आरक्षणामध्ये झालं. आणि मग पुढे आंबेडकर असे म्हणतात की समानतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि तरतूद हे आरक्षण हे मागासवर्गीयांसाठी आहे आणि आरक्षण हे समानतेच्या अधिकारापेक्षा जास्त मोठं होऊ शकत नाही आणि त्यामुळेच रिझर्वेशन किंवा आरक्षण हे 50% पुढे जाऊ शकत नाही. हे झालं आरक्षण. आणि हीच पोझिशन मागच्या 30 ते 40 वर्षांपासून या देशामध्ये चालू आहे. फक्त तमिळनाडूचा अपवाद सोडला, तमिळनाडूमध्ये 50% जास्त आरक्षण आहे, पण तमिळनाडूला सोडलं तर भारताच्या इतर राज्यांमध्ये हे आरक्षण 50 किंवा 50% कमी आहे. अनेक वेळा ज्या त्या राज्यांच्या हायकोर्टाने आरक्षण वाढवलं, पण त्याला नंतर सुप्रीम कोर्टामध्ये स्टे आला आणि ते आरक्षण 50% कमीच राहिलं आणि सध्या तरी असंच चालू आहे. दुसरी गोष्ट आपण बघणार आहोत, सुप्रीम कोर्टाने मराठ्यांना आरक्षण द्यावं यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारला ज्या तीन मूलभूत तीन स्टेप प्रक्रिया दिली आहे, ती प्रक्रिया नक्की काय आहे?
ती प्रक्रिया अशी आहे की सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला असं म्हटलं आहे की तुम्ही एक मागास समिती किंवा मागास आयोग बनवा. त्या आयोगाला तुम्ही 3 कामं द्या. काम नंबर 1, पहिलं काम की मराठा समाजामध्ये अजूनही काही भाग हा मागासलेला आहे हे दाखवून देण्यासाठी तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन गोळा करा. 2, ती इन्फॉर्मेशन गोळा करण्यासाठी तुम्ही 100-200 वर्षापूर्वीचे पुरावे चालणार नाहीत. काही भाग मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी मागास आयुक्तांना हे रिसेंट 5, 10, 15 वर्षापूर्वीचे पुरावेच लागणार आहेत. तिसरी गोष्ट ही की 50% जास्त रिझर्वेशन देता येणार नाही, असं स्पष्ट आदेश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिला होता की तुम्ही असं मागास समिती बनवा आणि ह्या गोष्टी तुम्ही सुरू करा आणि मग राज्य सरकार तो कायदा बनवेल, तो कायदा जाईल सुप्रीम कोर्टात, मग त्याच्यावरती चर्चा होईल. ही अशी पूर्ण प्रक्रिया. तिसरी गोष्ट आपण समजून घेणार आहोत की जरांगे पाटलांची जी मागणी आहे की मराठ्यांना OBC मधूनच आरक्षण द्या, ही मागणी कायद्याला धरून आहे की नाही, तर त्याचं उत्तर आहे जरांगे पाटलांची मागणी ही पूर्णपणे भारताच्या संविधान किंवा भारताच्या कायद्याला धरूनच आहे. कशा प्रकारे सांगतो बघा. Schedule caste, schedule tribe, SC ST यांचं 22-23% आरक्षण आहे, त्याला कोणीच हात लावू शकत नाही. आता उरले जे 27% आरक्षण, हे आरक्षण आहे OBCचं. OBC मध्ये जवळजवळ 300-400 वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. ह्या जाती हे 27% आरक्षण जे आहे ते वाटून घेतात आपापल्यामध्ये. आता जर मराठ्यांचा काही बघा सांगतो, मराठ्यांचे अनेक मंत्री आहेत, त्यांच्याकडे मर्सिडीज आहे, मोठमोठे बंगले आहेत, अनेक माणसं आहेत, त्यांच्याकडे पाटीलकी आहे, सरपंच आहे, गाव चालवतात. पण माझ्या घरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये एक बाई, मराठी बाई आहे, ती धुनी भांड्याचं काम करते. साहजिकच आहे ती बाई मागासलेली आहे. आता हेच म्हणायचं आहे की मराठा समाजामध्ये जी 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 क्रीम आहे, वरची क्रीम आहे किंवा जो श्रीमंत भाग आहे त्याला बाजूला काढा आणि मराठा समाजामध्ये ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आरक्षण बनवा, त्यांच्यासाठी तरतूद बनवा आणि त्यांना ह्या 27% टाका. असं करता येऊ शकतं. ही मागणी बरोबर आहे. पण अजून एक दुसरा प्रश्न असा की सरकारची इच्छा आहे की नाही की मराठ्यांना आरक्षण द्यायचं, पहिला पॉइंट हा. दुसरा पॉइंट हा की सरकारचे जे सल्लागार आहेत, जे कायदेशीर सल्लागार सल्ला सरकारला देतात, ते कदाचित सरकारला चुकीचा सल्ला देत आहेत. कारण तुम्हाला माहिती असेल मागच्या काळामध्ये अशी मागणी सुद्धा झाली होती की आरक्षण 50% 60%, 70% करता येऊ शकतं. तर सध्या तरी आरक्षण हे 50% जाऊ शकत नाही किंवा पुढे जाऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची सफेद रेष आहे, ही सध्याची परिस्थिती.
त्यामुळे एक तर सरकारची इच्छा नाहीये ओबीसीला सोबत घेऊन, मराठ्यांना सोबत घेऊन एका रूममध्ये एका टेबलावरती बसून समजूतदारपणा दाखवून काहीतरी मधला मार्ग काढून मराठ्यांचा जो मागासलेला भाग आहे त्यांना आरक्षण टाकायचे. कारण जे तुम्ही आता आता अशा सुद्धा घोषणा होत आहेत की आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण कोणाच्या हक्काचं नाही, आरक्षण ही तरतूद आहे आणि तरतूद ही संविधानाचा जो समानतेचा अधिकार आहे त्याच्यापेक्षा मोठी होऊ शकत नाही. त्यामुळे जर जरांगेच्या मागण्या पूर्ण करायच्या असतील तर सरकारला इच्छाशक्ती दाखवून ओबीसीला सोबत घेऊन, मराठ्यांना सोबत घेऊन एक तोडगा काढावा लागेल. आता तुम्ही बघत असाल राज्यामध्ये सर्वीकडे OBC versus Marathi, Kunbi versus OBC असं एक जातीवादी दंगलीचं वातावरण पूर्णपणे वाढलं आहे. आणि काही राजकीय नेते उद्धव ठाकरे, राज ठाकरे, नंतर काँग्रेसवाले या सर्व परिस्थितीचं आपल्या आपल्या राजकीय फायद्यासाठी फायदा उचलतायत. हे करणं चुकीचं आहे. जरांगेच्या मागण्या पूर्ण होऊ शकतात, फक्त कुणीतरी कमीपणा घ्यावा लागेल. ओबीसीला कमीपणा घ्यावा लागेल, मराठ्यांना जरा कमीपणा घ्यावा लागेल, राजकीय नेत्यांना कमीपणा घ्यावा लागेल. सर्व एका टेबलावरती बसतील तरच कुठेतरी मराठ्यांचा जो अर्धा मागासलेला गरीब भाग आहे त्यांना आरक्षण देता येऊ शकतं, असं मला तरी बाहेरून असं वाटतंय. बाकी जरांगेच्या मागण्या पूर्णपणे संविधानाला, कायद्याला धरूनच आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? सरकारची खरंच इच्छा आहे का आरक्षण द्यायची मराठ्यांना? सरकारची खरंच इच्छा आहे का ओबीसीला आणि मराठ्यांना एका टेबलावरती बसून दोघांची समजूत काढायची, की सरकारला राज्यामध्ये दंगली घडवायच्या आहेत? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालचं जे सफेद कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या आणि मित्राला असंच सपोर्ट करत राहा. तोपर्यंत जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.